Dhruv Rathee. मित्रांनो, हा ध्रुव राठी चर्चेत आला तो म्हणजे चार दिवसापूर्वी सोडलेले या व्हिडिओमुळे. त्यांनी या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातल्या नेत्यांना एक खूप मोठं चॅलेंज दिलं, ते म्हणजे
मिशन स्वराज. महाराष्ट्र को एक ऐसा
यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना सुधारण्यासाठी हे मिशन स्वराज काढलं. त्यामध्ये तो बोलला,
ये training, soil testing, laboratory, seed banks, local markets. दूसरा रेन वाटर हार्वेस्टिंग, तीसरा फ्री क्वालिटी एज्युकेशन, चौथा फ्री क्वालिटी हेल्थ केअर, पांचवा सफाई और शुद्ध हवा पानी.
असे त्याचे मिशन स्वराज होते. तर या व्हिडिओमध्ये आपण ध्रुव राठीची इन्कम, बायोग्राफी, तो काय करतो, कुठे राहतो हे संपूर्ण काही डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओ खूप इन्फॉर्मॅटिव्ह होणार आहे. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ध्रुव राठीचा जन्म हा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हरियाणा राज्यातील रोहतक जिल्ह्यामध्ये झाला आहे. त्याची आई एक टीचर होती आणि वडील एक इंजिनियर होते आणि यामुळेच गडी लहान असताना सगळं जग बघून आला आहे. त्याला लहानपणापासूनच पुस्तक वाचायला, ट्रॅव्हल करायला आणि व्हिडिओ बनवायला खूप आवड होती. त्यामुळेच त्याने दोन हजार चौदालाच त्याने आपला यूट्यूबवरती पहिला व्हिडिओ बनवला आणि त्यानंतर तो यूट्यूबवरती असेच व्हिडिओ बनवत राहिला. दोन हजार सतरा येईपर्यंत त्याच्या चॅनलवरती पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्या आणि त्यानंतर तो रेग्युलर व्हिडिओ बनवायला लागला आणि आज तर आपण त्याला पाहतोच तो कुठे आहे ते. तर आता त्याच्या वाईफबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, ध्रुव राठीच्या बायकोचं नाव जुली आहे. ती जर्मनी या देशातलीच आहे. ध्रुव राठी जेव्हा आपलं मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करत होता तेव्हा त्याची या जुलीसोबत भेट झाली आणि त्यानंतर त्याने त्यानंतर सात वर्षाने त्याने लग्न केलं आणि आत्तासुद्धा ध्रुव राठी हा ज जुलीसोबत जर्मनीमध्येच राहतो आणि तिथूनच व्हिडिओ बनवतो आणि याच कारणामुळे ध्रुव राठीला खूप ट्रोल केलं जातं. तर आपण ध्रुव राठीच्या कमाईबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, ध्रुव राठी हा यूट्यूबवरून तीस ते चाळीस लाख रुपये मंथली कमवतो. त्याच्या दर व्हिडिओला दहा ते पंधरा मिलियन इतके व्ह्यूज येतात आणि त्याची सगळी संपत्ती ही चाळीस करोडपेक्षाही जास्त आहे. तर तुम्हाला काय वाटते ध्रुव राठीबद्दल आणि त्याच्या मिशन स्वराजबद्दल हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.